नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आजची आपली रेसिपी ही संक्रांत स्पेशल रेसिपी आहे. संक्रांतीचा आदला दिवस म्हणजेच भोगी. भोगी दिवशी आपण इथे मिक्स भाज्या आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवतो. याच मिक्स भाजीला शेंगसोला किंवा खेंगाटही बोललं जातं. तर आज आपण इथे हा शेंगसोला रस्सा भाजी आणि सुकी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बऱ्याच ठिकाणी ही भाजी सुकी बनवली जाते, काही ठिकाणी ही रसरशीत अंगाबरोबरही बनवतात किंवा रस्सा भाजीही बनवली जाते. खास करून घरामध्ये वयस्कर माणसं असतील तर रस्सा भाजी बनवावीच लागते. आज आपण इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने परंतु अतिशय चवदार अशी ही भोगीची भाजी म्हणजेच लेकुरवाळी भाजी बनवणार आहोत. भोगी दिवशी या शेंगसोल्याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही कशीही बनवा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली तरी ती तेवढीच चवदार बनते. परंतु हीच भाजी आपण याच पद्धतीने एरवी कधी बनवली तर ती तेवढी चवदार बनत नाही जेवढी ती भोगी दिवशी बनते. या शेंगसोल्यामध्ये भरपूर भाज्या असतात म्हणून तर याला लेकुरवाळी भाजीही बोललं जातं. यासाठी इथे आपण जास्तीचे वाटण घाटण किंवा कोणतेही मसाले घातले नाहीयेत, तरीही अप्रतिम अशा चवीची ही भाजी बनते. बऱ्याच ठिकाणी या भाजी आणि बाजरीच्या भाकरीबरोबर नैवेद्यासाठी राळ्याचा भातही बनवला जातो किंवा डाळ भाताची खिचडीही बनवली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण घेतली आहे चाकवताची भाजी, कांद्याची पात, बटाटा, गाजर, वाटाणा, पावटा, भिजवलेले शेंगदाणे, ओले हरभरे, वांग, घेवड्याची शेंग, तीळ, कारळे घेतले आहेत, बोरं आणि ऊसही घेतला आहे थोडासा. याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. इथे आपल्याला या सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. वांग्याच्या फोडी थोड्या मोठ्या करायच्या आहेत, पटकन शिजतं त्यामुळे. बटाट्याच्या फोडी थोड्या छोट्या करायच्या आहेत. इथे चाकवताची भाजी घेतली आहे त्यामुळे या सर्व भाज्या पटकन शिजल्या जातात. आणि याच्यामध्ये आपण कांद्याची पात घातली आहे आणि त्याच्याबरोबर जो कांदा आहे समोर कोवळा तोही चिरून घालायचा आहे. बोरामधील बिया काढून दोन तीन बोरही याच्यामध्ये घालायचे आहेत. पाणी घालायचं आहे चवीनुसार, मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पूर्ण शिजवायचं नाही आहे, ऐंशी टक्के इथपर्यंतच आपल्याला या सर्व भाज्या उकडून घ्यायच्या आहेत. दहा मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि भाजी थंड होऊ द्यायची आहे. इथे ही भाजी आपण ऐंशी टक्के शिजवली आहे. याच्यातील आपण अर्धी भाजी शेंगसोला सुक्का बनवण्यासाठी काढून घेणार आहोत या पद्धतीने. यातील थोडासा रस्साही काढून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या भाजीचा आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. इथे ऊसही सोलून छोटे दोन तुकडे आपण याच्यामध्ये घातले आहेत. ऊसाचा गोडसरपणा आणि बोरांचा आंबटपणा यामुळे भाजीला खूप छान चव येते. इथे रस्सा भाजी बनवण्यासाठीही जास्तीचं काही वाटण घाटण नाही आहे, फक्त आपण आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतली आहे, याचंच वाटण करणार आहे. अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, अर्धी वाटी कारळे घेतले आहेत आणि अर्धी वाटी तीळ घेतले आहेत. प्रथम आपण पांढरे तीळ गॅसवर मंद आचेवर थोडे भाजून घेणार आहोत. तीळ भाजतानाही लक्षात ठेवायचे, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे तीळ थोडासा लालसर कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचे.
तीळ भाजून झाले की आता याच्यामध्येच आपल्याला कारळेही भाजून घ्यायचे आहेत.
इथे कारळे आपल्याला जास्त खरपूस भाजायचे नाही आहेत, थोडे हलकेच भाजायचे आहेत, कारण नंतर हे आपण तेलामध्येही परतणार आहोत, त्यामुळे थोडे हलकेच भाजून घ्यायचे आहेत.
कारळे भाजून थंड झाल्यानंतर आपल्याला खलबत्त्यामध्ये याप्रमाणे ते थोडे जाडसरच कुटून घ्यायचे आहेत.
प्रथम आपण सुकी भाजी बनवणार आहोत, त्यासाठी इथे कढईमध्ये अर्धी छोटी वाटी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करायची आहे आणि एक कांदा बारीक कापून घेतला आहे तो घालायचा आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त गुलाबी कलरवर कांदा परतून झाला की याच्यामध्ये एक चमचा बारीक ठेचलेला लसूण घालायचा आहे. कांद्यामध्ये लसूण घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि दोन तीन मिनिट कांदा आणि लसूण छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने कांदा थोडा लालसर झाला की याच्यामध्ये आता आपण थोडे कोरडे मसाले घालणार आहोत.
प्रथम आपण इथे अर्धा चमचा हळद घातली आहे. घरगुती काळं तिखट दीड चमचा घालायचा आहे. कारळाचा कूट करून घेतला आहे तो एक चमचा घालायचा आहे आणि एक चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट बनवला आहे
तोही घालायचा आहे. थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे.
थोडंसं मीठही घालायचं आहे. मीठ आपण अगोदर भाजी उकडताना घातलेलं त्यामुळे त्या अंदाजानेच इथं मीठ घालायचं आहे. आणि नंतर आपण जे उकडलेलं सर्व साहित्य होतं जे सुकी भाजी बनवण्यासाठी ठेवलेलं ते याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यातच थोडंसं दोन ते तीन चमचे पाणीही घालायचं आहे, जे उकडलेलं पाणी आहे ते. आणि नंतर हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे.
आपली सत्तर ते ऐंशी टक्के भाजी अगोदर शिजलेलीच आहे. झाकण ठेवून राहिलेली वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तेलामध्ये सर्व मसाले आणि सर्व भाज्या एकत्र छान शिजल्या जातात आणि भाजीला एकदम छान चव येते. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून भाजी एकसारखी हलवून घ्यायची आहे. आणि आता इथे लक्षात ठेवायचे, गॅस बंद करून इथे आपल्याला भाजलेले पांढरे तीळ घालायचे आहेत. शेवटी भाजीमध्ये हे तीळ घातल्यामुळे ते कुरकुरीत आहे तसेच छान लागतात खाताना. आणि आता इथे एकदम बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपली भोगीची सुकी भाजी तयार आहे.
आता आपण रस्सा भाजीचा मसाला बनवूयात. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक पातळ कापून खोबरं घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे. ते थोडं मिक्सरला बारीक करायचं आहे. त्याच्यामध्येच आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे एकदम बारीक एकजीव असं वाटून घ्यायचं आहे.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटतो त्यावेळेसच त्याच्यामध्ये एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडरही घालून एकजीव वाटायचा आहे. त्यानेही भाजीला एकदम छान चव येते.
भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर जिरे, मोहरी आणि हिंग फोडणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा वाटलेला मसाला घालायचा आहे.
मसाला घातल्यानंतर मंद आचेवर आपल्याला ते दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आपण आपला नेहमीचाच मसाला रस्सा भाजीसाठी तयार केला आहे, फक्त तो एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने मसाला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक मोठा चमचा घरगुती लाल तिखट घालायचा आहे, जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट एक चमचा आणि कारळ्याचा कूट एक चमचा घालायचा आहे. एकत्र छान परतून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला हिरवं वाटणही जास्त लाल होईपर्यंत परतायचं नाही आहे आणि मसाले घातल्यानंतरही अर्धा मिनिटच आपल्याला हे परतायचं आहे. नंतर याच्यामध्ये उकडलेली भाजी घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाल्याचं पाणी असतं तेही घालून घ्यायचं आहे. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली उकळी काढायची आहे. इथे ही भाजी सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेलीच आहे, राहिलेली आपल्याला इथे शिजवायची आहे. इथे आपल्याला दोन मिनिट भाजी चांगली खळखळ उकळून घ्यायची आहे. नंतर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. राहिलेली भाजी आपली इथे शिजून जाते. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला छान तर्रीही सुटली आहे आणि आपली भाजी परफेक्ट शिजली आहे. इथे घरगुती काळं तिखट कारळ्याचं कूट वापरलं आहे, त्यामुळे जास्तीच्या कुठल्या गरम मसाल्याची गरज नाही आहे, यानेच भाजी चवदार बनते. या साध्या सोप्या पद्धतीनेच आपली भोगीची भाजी एवढी चवदार बनते की लहान मुलं तर आनंदाने खातीलच, परंतु मोठ्यांनाही ती तेवढीच आवडेल. आता याच्यामध्ये भाजलेले पांढरे तीळ घालूयात आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. या भाजीमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या असतात, फळभाज्या, पालेभाज्या, शेंगभाज्या, चाकवत आणि कांद्याची पात तर आपण घातलेलीच आहे. तुम्ही मेथीही घालू शकता, थोडीशी पालकही घालू शकता आणि भाजीची पौष्टिकता वाढवू शकता. जुनी लोकं उगीच म्हणत नाहीत, जो खाई भोगी तो सदा निरोगी. आपली अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी मसाल्यातील, कमीत कमी वाटणातील, परंतु अतिशय भन्नाट चवीची अशी भोगीची रस्सा आणि सुकी भाजी बनवून नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा
आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल.